मी शिवछत्रपती शिवाजी महाराजांना मानतो. मी अहिल्याबाई होळकर ह्या मातांना पूजतो. रणरागिणी राणी लक्ष्मीबाई यांना मी पूजतो. सावित्रीबाई फुले यांना मी पूजतो. बाबासाहेब आंबेडकरांना मी पूजतो. मी सगळ्या धर्मातील, जातीतील महामानवांना मी पूजतो. त्यांना मी त्रिवार वंद करून त्रिवार वंदन करून जय भीम करतो. जय शिवराय, जय भीमराय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करजा आणि मला कमेंट करून सांगा की मी काय तथ्य बोलत आहे, खोटं बोलत आहे, माझी ज्या चूक असेल, कारण मी अनपढ माणूस आहे, जास्त वर्ग शिकला नाही. तुम्ही माझ्या जास्त माझ्यापेक्षा तुम्ही जास्त वर्ग शिकलेले आहे, कारण मी ग्रामीण भागातला माणूस, शेती करणारा माणूस. माझ्या डोळ्यानं मी बघितले, कुठल्या सोशल मीडियानं नाही बघित दाखवलं, का कुठल्या कॅमेरानं नाही दाखवलं, का कुठला न्यूजवाल्यानं नाही दाखवलं. ह्या गोष्टी मी तुम्हाला आज सांगणार आहे. भांडणं कसे लागली आणि लागत कसे आहे. ज्या गावामध्ये मराठा बांधव आणि ओबीसी बांधव असतात त्या गावागावामध्ये भांडणं चालू आहे. दाखवलं कोणी? मी बघितलं माझ्या डोळ्यांनी. विरुद्ध कसं चालू आहे एकमेकाशी. आजूबाजून एखाद्या शेतामध्ये कोणी येत असेल, मराठा बांधव आला तर त्याला वाकड्या नजरेनं पाहून राहिला एक ओबीसी आणि एक मराठा पाहून आला एका ओबीसी बांधवाले वाकड्या नजरेनं. विचार करा तुम्ही, भांडणं चालू आहे, भावाभावामध्ये भांडणं चालू आहे. पहिले धर्माधर्मामध्ये भांडणं लागा लागायचे, आता जाती जातीमध्ये भांडणं लावत आहे. हे कोणतं राजकारण आहे हे मला समजून राहिलं नाही. हे कोणत्या गोष्टी आहे हे मला समजून राहिलं नाही. इथे बोलणारा बोलून राहिला, सगळं करणारा करून राहिला, पण इथं गरीब माझा ओबीसी बांधव, गरीब मराठा बांधव इथं मरून राहिला. साधारण माणूस इथं मरून राहिला. कारण कुठलीही गोष्ट साधारण माणसावरच येते, मोठ्या माणसावर येत नाही. आणि मला हेच समजते, ह्या जगात दोनच जाती आहे, एक श्रीमंत, एक गरीब जात. श्रीमंत जात कोणाची? ते मुख्यमंत्री, संत्री, मंत्री, आमदार, खासदार लोक असतात, दादा तिपणीवाले ते लोक, ते श्रीमंत. कामगार जे लोक असतात ते गरीब. आम्ही गरीबात येतो, आमची जात गरीब आहे, तुम्ही श्रीमंत आहात. पण लोळला कोण चालला, मारला कोण चालला? गरीब. गरीब बांधव, गरीब मराठा बांधव, गरीब ओबीसी बांधव. समजलं काय?
हे दाखवलं कोणीच नाही, मी स्वतः डोळ्यानं पाहिलं हे, म्हणून मी गरम झालो होतो. हे दाखवलं कोणच नाही, कुठल्या सोशल मीडियाने दाखवलं नाही, कुठल्या काही व्हॉट्सअपवर व्हिडिओ व्हायरल झाले हे, व्हॉट्सअप ग्रुपवर व्हिडिओ व्हायरल झाले हे, हे दाखवलं नाही कोण, कुठल्या सोशल मीडियाने दाखवलं, कुठल्या चॅनलने दाखवलं, कुठल्या न्यूजवाल्याने दाखवलं, दाखवलं का? बघितलं का तुम्ही का मराठा बांधव आणि ओबीसी बांधवांचे लाठीचार्ज झाले, लाठी एकामेकाच्या लाठी मारले, चाकू घेऊन आले, दाखवलं काय? गावात आमच्या अशा एरियात चालू आहे, माझ्या इकडेच नाही, भरपूर ठिकाणी चालू आहे. माझ्या गावामध्ये आम ओबीसी बांधव राहतात, भावाभावाने राहतो आम्ही. त्याच्या घरी एखादी एखाद्याची डेट झाली तर आमच्या गावातले लोक कामा कामाला जात नाही, तिथं जाते. तिथं एखाद्या घरी दुःख झालं तर आम्ही लोक दुःखात सादर होतो. आमच्या एरियामध्ये काही झालं ते लोक आमच्या ह्याच्यात येतात. आम्ही भावबंधावानी राहतो, एक कुटुंब आहे आमचं, एक गाव. समजलं काय? आमच्या गावामध्ये मराठा बांधव नाही आहे सांगतो, पण बाकीच्या गावामध्ये मराठा बांधव आहे. तर गावामध्ये द्वेष पैदा झाला आहे. पहिले मराठा बांधव ओबीसी बांधव एका ठिकाणी बसत होते, गोष्टी करत होते. आता कुठेही म्हणाल तर ओबीसी आणि मराठा बांधवाचा द्वेष आहे. त्याच्या तोंडातून शिव्या निघतात, त्याच्या तोंडातून शिव्या निघतात. का निघून राहिले? कारण काय? भांडणं लावण्याचं कारस्थान का करून राहिले तुम्ही एकामेकामध्ये? माझं असं मत आहे. आणि महाराष्ट्रात खरं बोलता येत नाही, पण दादा हा हे लोकशाही आहे. मी जरांगे पाटीलबद्दल बोललो, खरं बोललो तर ते खरं झोमलं. माझा मराठा बांधव तू शांत हो, माझ्या गोष्टी तुला वाईट वाटल कमेंट कर, मी माझ्या भावना मांडल्या आहे, मी सांगत आहे तुला. तुझ्या डोक्या डोळ्यावर जरांगे पाटील ह्या नावाची पट्टी बांधलेली आहे, तुला काही दिसणार नाही, खरं तुला समजणार नाही. तुला लोक खरं सांगसन तुला हजम होणार नाही. कारण जोपर्यंत ते काळी पट्टी अंधा कानून म्हणते ना, अंधा आहे, जोपर्यंत माझ्या भावा ते पट्टी निघत नाही रे तोपर्यंत तुला सगळं गोष्टी समजणार नाही. तुझ्या मराठा बांधवमध्ये बारा का चौदा पर्सेंट मराठा बांधव आहे माझे, त्याच्यामधले तीन सा पाच ते सहा टक्के बांधव हे ओबीसीमध्ये येतात. माहीत आहे तुम्हाला? पहिल्या काळी काय झालं होतं की बाबासाहेब आंबेडकर, बघा मी सांगून काय आलो, मला कमेंट करून सांगता का मी चुकीचं बोलत आहे तर. पहिल्या काळी काय होतं, बाबासाहेब आंबेडकर जेव्हा मराठा बांधवापाशी गेले होते तर तुम्हाला आरक्षण पाहिजे की नाही, तर त्याच्यातले काही म्हणत होते लोक आम्हाला आरक्षण पाहिजे नाही. तसं एक उदाहरण देतो मी तुम्हाला. गावामध्ये एखादी साडी आली, सा साडी विकणारा आला, एखादा दुक येत असतो ना, साडी विकणेवाले येत असते, तर बायका तिथं गोवळ होत, बायका म्हणा माणसं म्हणा कोणी म्हणा एकामेका ठिकाणी येत तिथं असतात. एका बाईनं साडी पाहिली तर दहा बाया तिथून येते का आजूबाजूच्या घरातल्या पाहिजे काय होय मा, तिने तिने साडी घेतली का चल पाहिले, अशा पद्धतीनं आला. आणि साडी ते दोनशे रुपयाने घेणं चालू झाली, एक दो दोनशे रुपये घेणं चालू झाली, कोणालाच आवडली दोनशे रुपयाने घेतलं.
कोणाला आवडली ते दोनशे रुपयाला साडी घेऊन राहिला तो. आणि कोणाला वाटते अरे दोनशे रुपयाची खराब साडी आहे, तर मग तो घेणार नाही, तिच्यापासून दुसरी बाई घेणार नाही, तिच्यापासून तिसरी बाई घेणार नाही, तिच्यापासून चौथी बाई घेणार नाही, तिच्यापासून पाचवी बाई घेणार नाही, तेव्हा सहावी बाई घेणार नाही, सातवी बाई घेणार नाही, मग कोणत्याच बाया घेणार नाही, हा वापस चालला जाईल. विचार करा, विचार करा. समजल्या गोष्टी मी काय सांगितलं ते की तीन पर्सेंट ते चार पर्सेंट असे महारथी या मराठा बांधवमध्ये की उच्चस्तरीयवर आहे. आणि मराठा बांधव ही कास्ट आहे. मराठा बांधव जे चार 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 ते दहा पर्सेंट लोक, चार सॉरी चार ते पाच पर्सेंट जे आहे हे तिच्यामध्ये कास्टमध्ये येतात, कास्टमध्ये येतात. कास्टमध्ये आल्यावर चार ते पाच पर्सेंट हे कास्टमध्ये येतात. आल्यावर तर तुम्ही विचार करा, आरक्षण हे कास्ट लोकांसाठी नाही आहे, आरक्षण हे जातीसाठी नाही आहे, आरक्षण हे समाजासाठी नाही आहे. लक्षात ठेवतो, सांगा, ऐकून घ्या मी काय बोलत आहे. अनपढ माणूस आहे, गवारा, जास्त शिकलो नाही आहे. कमेंट करून सांगा आरक्षण कोणाला दिला जाते? जात पाहून दिला जात नाही आरक्षण, समाज पाहून दिला जात नाही आरक्षण. आरक्षण दिल्या जाते कोणाला? क्लासला. क्लासमध्ये कोण कोण बसतात माहिती आहे का? O B C, S T, S C हे ते सगळ्या हे क्लास आहे. आणि class O B C, S C, S T, N T, आदिवासी हे जे आहे ना हे क्लास आहे. एक लक्षात ठेवजा, हे क्लास आहे. क्लासमध्ये वर्ग किती असतात तुम्हाला माहीत आहे? क्लासमध्ये वर्ग किती असतात? समजा उदाहरण देतो मी तुम्हाला, एक क्लास आहे, क्लास म्हणजे वीस बाय बाराची रूम. त्या क्लासमध्ये पहिलाही वर्ग बसवते, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, आठवा, नववा, दहावा असे वर्ग बसवता येते. कळलं का तुम्हाला? मी समजून सांगून राहिलो तुम्हाला. आरक्षण हे कास्ट लोकांना दिल्या जात नाही, आरक्षण हे क्लासच्या लोकांना दिल्या जाते. क्लास, कास्ट आणि क्लास. बाबासाहेबांना याचा डोक्याचा विचार केलेला आहे. बाबासाहेबांना जातीला आरक्षण दिलं नाही, क्लासला आरक्षण दिलं आहे. समजला? क्लासला. आणि सांगितलं ना मी, मराठा बांधवामध्ये दहा पर्सेंट लोक जे दहा पर्सेंट सॉरी पाच ते सहा पर्सेंट लोक म्हटलं ना, ते मग सांगितलं ना साडीचं सांगितलं ना, त्याचे त्या साड्यातल्या दहा बाया आल्या होत्या घ्यायले, त्या बायानं दोनशे रुपयाची साडी नाकारली, नाकारली ना. साडी सस्ती भेटत होती, सहाशे रुपयाची साडी दोनशे रुपयाला भेटत होती, नाकारली एका बाईमुळं. त्याच्यानं दुसरी बाई घेणं बाईने नाकारलं, त्याच्यानं तिसरी बाईने नाकारलं, तर त्याच्यानं चौथी. म्हणजे त्याले पाहून काय झालं, गरीब मराठा जे बांधव होते तेले पाहून काय केलं का येई नाही, जे गरीब बांधव होते ना येई नाही काय केलं, नाकारलं ते आरक्षण. म्हणजे एकामेकाचं पाहून आम्हाला नाही पाहिजे, त्याने म्हटलं आम्हाला नाही पाहिजे, मग ठीक आहे. तर तुम्ही विचार करा, अशा पद्धतीने असं झालं होतं तेव्हाचं कारणात.
मी माझा दृष्टिकोन लावला, तुम्ही विचार करा का मी काय बोलत आहे. आणि तुम्ही विचार करा की बाबासाहेबांना आरक्षण कास्टला नाही दिलं, क्लासला दिलं, समजला काय? आणि त्याच्यात वर्ग आहे, एस सीमध्ये वर्ग आहे, ओ बी सीमध्ये वर्ग आहे, एस टीमध्ये वर्ग आहे, एन टीमध्ये वर्ग आहे. आहे ना, आहे ना? त्या वर्गांना आरक्षण भेटलं मग. आणि तुम्ही म्हणत असाल कास्टला आरक्षण भेटलं पाहिजे, मराठा एक कास्ट आहे दादा, मराठा हे कास्ट आहे. त्या कास्टमध्ये पण क्लासचे लोक आहे, बसणारे आहे, असं नाही म्हणत नाही आहे म्हणून, बसणारे आहे. काय म्हणत आहे, बसणारे आहे. पण जेव्हा बाबासाहेब आरक्षण देत होते तेव्हा तुम्ही नाकारलं, त्याच्यानं आजूबाजू लोकांनी नाकारलं. तर तुम्ही विचार करा, हैदराबादी गॅजेटमध्ये जुनं बाप दादाचं पुरचे पुरं ते जुनं प्रांतामध्ये गेले तर ते जे निघाले असन, बाकीचे निघणार आहे, मी तुम्हाला ते सांगतो, निघणार म्हणजे निघणार. जे आठ पर्सेंट लोक आहे ना, सात पर्सेंट लोक आहे ना, मी सांगितलं ना, आठ पर्सेंट सात पर्सेंट लोक याच्या ओबीसीमध्ये येतात, क्लासमध्ये येतात म्हटलं ना, सांगितलं ना. ते लोक हैदराबादी गॅजेटमध्ये आले, सापडले, पाच चार म्हणजे पाच चार तीन चार जिल्हे सापडले, गावं सापडले, तीन पर्सेंट दहा पर्सेंट म्हणजे तीन पर्सेंट चार तीन ते चार पर्सेंट सापडले. तर तेव्हा तो कायदा नव्हता बाबासाहेबाचा, संविधान लागायचं होतोच. आता हजम होणार नाही या गोष्टी, लक्षात ठेवजा, खरं बोलून राहिलो, ह्या गोष्टी हजम होणार नाही माझ्या. तर हे गोष्ट कोर्टात येणार, हाय कोर्टात येणार, सुप्रीम कोर्टात येणार, सुप्रीम कोर्टात येणार. सुप्रीम कोर्टात आल्यावर हायकोर्ट एकच म्हणा, संविधान कधी लागू झालं आणि दस्तावेज तुम्ही कधीचे दाखवून राहिले, कसं होणार मग? विचार करायची गोष्ट आहे. मी म्हणतो आरक्षण भेटलं पाहिजे, जे गरीब मराठा बांधव आहे मूळ मुळात ते भेटलं पाहिजे, माझं असं मत आहे. नक्की कमेंट करून सांगा आरक्षण भेटन की नाही. समोरचा व्हिडिओ बनवतो मी, समजलं काय? लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा. मी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब का म्हणतो, मला परिवार वाढवायचा आहे माझा, समजला का? लोकांनी म्हटलं मला तू लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायसाठी तू व्हिडिओ बनवतो. दादा नाही, मी परिवार वाढवायचा आहे मला, अक्कल बिक्कल नाही आहे तुम्हाला. परिवार वाढवायचा आहे. परिवार वाढला तर माझ्या गोष्टी मी परिवाराला सांगू शकतो. दहा लोक जुळते, चौ बारा लोक जुळते, अशानं जुळत चालते. समजलं काय? लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. खोटं बोलत असेल तर कमेंट करा भाऊ. जय जवान, जय किसान.